हे सान्या, निल्या, चल तुम्हाला मी ज्यूस पाजतो.
अय, त्याला नाही म्हण, पहिले तो खाऊ घालतो, नंतर खाल्ल्याला काढतोय.
अरे काढून काढून काय करी, एखाद्याला फोन लावीन, त्याच्यावर काय करणार आहे? तसे पण आपण बिन लाचीच आहेत ना अनिल्या.
हा हा हा, चालेल, फिक्स कर, फिक्स कर.
ए चल, फिक्स, ज्यूस फिक्स.
हा चल चल.
हा चल. ए ऋषा, घे ना तू ज्यूस.
नाही, नको नको.
घे ना.
<laughs> नको. हॅलो, अंबादास बॅनरवाले, आपल्याला एक 25 बाय 25चा बॅनर बनवायचा होता. नाही नाही, काय कार्यक्रम नाही, ते मित्रांना नारळाचा ज्यूस पाजला होता आणि दरवेळेसच फोन करून सांगणं आपल्याला बरं नाही वाटत. एखाद्याचं खाल्लेलं कसं काढायचं ना, म्हणून बॅनर टाकायचा होता आपल्याला. हा, लागू द्या ना पैसे, लागू द्या. हा फोटो का लगेच पाठवतो, एक मिनिट द्या, एक मिनिट द्या. ए हसा रे, ए हस ए, हा हा ओके. आले बघा फोटो. हा ए प्यारे ज्यूस प्या. हॅलो, झी 24 तास, आपल्याला एक बातमी द्यायची होती राव. नाही नाही नाही, खून नाही झाला. ते मित्रांना नारळाचा ज्यूस पाजला होता आणि दरवेळेसच खाल्लेलं कसं काढायचं ना फोन लावून, म्हणून जरा बातमी करायची होती. व्हिडिओ पाठवतो ना, पाठवतो, एक मिनिट द्या मला, एकच मिनिट द्या. ए बोला रे, चांगलं होतं. ए बोल.
ज्यूस चांगला होता, ऋषीने पाजला.
आणि मी पैसे दिले.
मी पैसे दिले.
ए मी पैसे दिले.
हा, ऋषीने पैसे दिले.
ओके. हा व्हिडिओ आला असेल बघा. हा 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 हा, ठेव ठेव ठेव.
ए धर तो ज्यूस धर.
काय?
एकटाच पे दे त्याला.
ए धर मग.
हा पी एकटाच.
काय?
बॅनर छापव नाही तर काय ते कर.
चूतिया साला.
क्या रे, क्या हुआ?
अरे भाई, मुझे एक आदमी मिला, मुझे बोल रहा था मेरे होठों पे एक किस करो, मैं तुम्हें मैजिक मूवमेंट का खंबा दूंगा.
किधर गया वो आदमी?
अरे देखो ना, वहां गया है. चलो बैठते हैं हम.
वीर्या, ह्या रोडनी नाही जायला पाहिजे, ह्या रोडनी हाडळणे असत्यात.
अरे काय ऋषा, किती अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतो तू. अरे जग कुठं चाललंय, विज्ञानाची प्रगती किती झाली. तुला सांगतो ऋषा, भूत केत हाडळणी असं काहीच नसतं. बिंदास राहा, स्ट्रॉंग राहा. हा.
वीर्या, मला असं वाटतंय हाडळीन हागायला आली. आधी ती तिचं पोट साफ करीन, मग आपल्याला मग साफ करीन. हो, मला वाटतंय ती एकटी नाही आली, ती दोघी दोघी आल्या. वीर्या, तू तर म्हणला होता विज्ञान गणित भूगोल, मग एवढा काय लटलट कापतो?
अरे मी तुझ्यासाठी नव्हतं म्हणत, माझ्या स्वतःसाठी म्हणत होतो. मला भीती वाटते. काय झालं?
हाडळीचं पिल्लू, हाडळीचं पिल्लू. ए, तू हागाय आलता, मम्मीला सांगा मी नव्हतो.
ए वीर्या, ऋषी, अरे हागायला आलतो मी.
अय, माझे पैसे कधी देतो रे? अरे तू पैसे द्यायची लायकी नाही ना, तर पैसे घेतो कशाला रे? दे माझे पैसे पहिले, नाही तर असा हाणीन तुला सांगून ठेवतोय.
दादा, किती रुपये आहेत?
500 रुपये.
हो, तुम्ही का पैसे दिले त्याला?
अहो, ते पैसे मला मागत होता ना.
अहो, तो मला पैसे मागाय आला होता, मी घेतले होते त्याच्याकडून पैसे.
अहो, काय झालंय काय नाही, मला कुणी बघितलं ना असं वाटतं त्याची उधारीच द्यायची मला. ते सोडा, तुम्ही माझे 500 रुपये द्या.
नाही भाऊ, पैसे नाही आता माझ्याकडे.
हे असले धंदे जरा सोड जरा, हा?
हो सर, हो.
आणि जरा काम धंदे कर.
हा हा हा.
चोऱ्या माऱ्या काय काय काय, हा? इतर वेळेस काय करतोस तू?
इतर वेळेस मला तर राजकारणात उतरायचंय, पण माझ्यात काही काही म्हणजे लपलेल्या कला पण आहेत सर.
लपलेले कला? वा वा वा, काय तरी बरं घावलं बरं का तुझ्यात. काय कुठल्या कला आहे तुझ्यात?
सर, ऍक्च्युली त्या कला लपलेल्या आहेत म्हणून मलाच सापडल्या नाहीयेत. म्हणजे मला सापडले सापडले मी पहिले तुम्हाला सांगणार सर. आ.
बऱ्याच दिवस ह्या गनचा वापर केला नव्हता. तुझ्यात जरा धावण्याची कला आहे का?
हो सर.
मी माझ्या नेमबाजीची कला दाखवतो, धाव जरा.
हा, हॅलो.
हॅलो सोन्या, कुठे आहे रे?
अरे इथंच कॉलनी ते, बोल ना.
एक काम कर, वडापाव खायले ये.
हा, येऊ राहील येऊ राहील, 2च मिनिटं धर रे.
आणि त्या भाडगाव नेलेला नको आणू. अरे फुकटा येतो एक नंबर. आणि त्या लाज बी नाही बरं का, लोकांच्या पैसे नाही ना, दोन दोन वड्या खातो बाई. त्या हलकटाला आणू नको, भिकार चोटला.
ए अरे ये ना, तुझ्यासाठी मागवलाय वाडा बाबा.
नाही ना खा खा खा.
ए, अरे ये ना बाबा.
मला नको ते वडापाव.
येडे कर जरा.
काय तू काय काय
काय काय? रोहिणी, तू हा म्हणते का हात कापू?
मी काय हा म्हणणार नाहीये. तुला कापायचा ना हात तर काप.
ए ऋषा, नको ना कापूर राव.
अरे तू गप रे. रोहिणी, मी तुला शेवटचं विचारतोय, तू जर नाही म्हणली ना मी आता लगेच हात कापीन.
ए, तुला हात कापायचा ना तू काप. मी काय तुला I love you बिलव you म्हणणार नाहीये.
रोहिणी, मी खरंच हात कापीन बर का.
ए काप.
या बघ. गप, मी तुला साठी एवढं नाही करतो काय? बघ हात कापीन मी. तू I love you बोल.
नाही बोलणार.
या बघ, ए, बाजूला. ए बघ, कापणार मी, नाही कापणार. ए, तिकडं बघ.
होय सोने, अरे कुठं बाहेर लांब जायचं असेल तर तुम्हाला काहून घेऊन जातो रे?
अरे मी कुठं लांब गेलो ना बाहेर, माझा ऍक्सिडेंट होतो आणि मला काहीच होत नाही, मागचाच मरतो.
काय?
हा.
ए, थांबव, उतरव उतरव, थांबव मला, ए, उडी मार.
अरे अरे काय नाही होत अरे अरे ए, अरे काय नाही होत.
उडी मार.
आईला लय गरम होतंय निले.
हा राव, ऋषाने ना ऊसाच्या रसाची गाडी टाकली, ती जाऊन ऊसाचा रस पिऊ, पैसे द्यायची गरज नाही.
हा, भारी आयडिया.
चल.
चल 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 चल.
ए उषा.
काय म्हणतो, बरं आहे का?
काय नाही, चालाय धंदा पाणी.
आयला भारी बिझनेस टाकला राव तू, हा?
एक नंबर.
ऊसाचा रस पाजला.
पाजणार ना राव, तुमच्यासाठी नाही मग कोणासाठी? यार निल्या, कसं होईन रे?
अरे तू अजिबात टेन्शन न घेऊ. ती आली ना, तिला फक्त गुलाब दे तू. मी अशी रोमॅन्टिक धुन वाजवतो ना गिटारवर, ती इम्प्रेस झाली पाहिजे. हा, अरे पुरीला गिटार आवडत असते.
हा होय?
आणि मग.
होय निल्या, ती आली.
हा, येऊ दे, येऊ दे. हा हा, दे गुलाब.